सुनो सुनो सुनो, मेहरबान कदरदान साहेबान, सुनो और देखो.
अरे क्या सुनो, क्या देखो?
अरे हमारा नाटक सुनो, नाटक देखो.
अरे ते हिंदी कोणाला समजते का? आम्हाला मराठी घेऊन जा की.
बर बर, चालते चालते.
बघा बघा नाटक बघा, बघा बघा नाटक बघा, काही बघा नाटक बघा, बघा बघा नाटक बघा.
नमस्कार मंडळी, नमस्कार. काकाला नमस्कार, काकीला नमस्कार, मामाला नमस्कार, मामीला नमस्कार, सगळ्यांनाच नमस्कार.
अरे इथे काय चाललंय? कसली नाटकी दाखवताय? त्याची आम्ही व्यसनमुक्ती करतोय.
बरं बरं, दाखवा की मग.
अहो बघा की मग.
नमस्कार मंडळी, अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी या विद्यालयाचे आम्ही सर्व विद्यार्थी एक पथनाट्य सादर करीत आहोत. त्या पथनाट्याचे नाव आहे
व्यसनमुक्ती.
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 चला तर मग पाहूया पथनाट्य व्यसनमुक्ती दृश्य पहिले.
अरे यार, यंदा कांद्याला भावच मिळत नाही. सांगा बरं काय करावे सामान्य शेतकऱ्याने? अरे आता नवीन मंत्रिमंडळ झाले, आता होतील भाव कमी.
अरे भाऊ, तुम्ही कशावर चर्चा करत आहात?
अरे येथे आम्ही राजकारणाविषयी चर्चा करून राहिलो.
अरे तो विषय जाऊ द्या, तुमच्या कोणाकडे तंबाखू आहे का?
अरे तंबाखू आहे पण चुना नाही. अरे माझ्याकडे चुना आहे की. म्हणजे की रे. अरे अरे आमचाही वळतो दे.
पाहिलं का मंडळी, आजची तरुण पिढी आपल्या समोर कसे व्यसने करीत आहेत. हेच आदर्श ठेवणार आहोत का पुढील पिढी समोर?
चला तर आता पाहूया या पथनाट्यातील दृश्य दुसरे.
अरे भावानो, आज एकतीस डिसेंबर, पार्टी एन्जॉय करायलाच पाहिजे. आज आजची पार्टी कोणाकडून?
भाई, आजची पार्टी माझ्याकडून, मी सगळी सेटिंग करून ठेवली आहे.
मग दे की. अरे मला पण दे ना.
अजून अजून. हा. दारू की बोतल.
आपण गाडी मी चालवणार.
ए नाही, गाडी मीच चालवणार आहे.
नाही, माझी गाडी मी चालवणार.
ए, तुझा भाई आहे, मीच गाडी चालवणार.
चालवू दे गाडी.
हा, बरोबर बोलतोय बघ. हा बसला का स- अरे हा बसला का सगळे?
हा बसलो. मार घे.
या.
अजून नाही, गाडीत पाणी गेले वाटतं. हा, जाऊ दे का? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
पाहिलं की मित्रांनो, आजची तरुण पिढी आजची तरुण पिढी अनेक व्यसनांच्या आहारी चालली आहे. यामुळे आपला देश व्यसनाधीनतेच्या आहारी गेला आहे. थांबले पाहिजे.
पाहिलं का मंडळी, आज आम्ही सादर करीत असलेल्या पथनाट्यात दोन गोष्टी होत्या. एक होती कर्तव्याची अ- आणि दुसरी होती अधिकाराची. अधिकाराची बाजू मात्र सर्वांनी घासून घासून वापरली, कर्तव्य मात्र तसेच सडत पडत राहिले. हे थांबवलेच पाहिजे. इथे एवढे मोठा ऍक्सिडेंट झाला, कोणीही मध्ये त्याला आले नाही. सर्वांनी आपण जबाबदारीनेच राहिले पाहिजे.
चला तर मग आपण शपथ घेऊया. आम्ही अशी शपथ घेतो की आम्ही अशी शपथ घेतो की तंबाखू मावा खाणार नाही, तंबाखू मावा खाणार नाही व कोणतेही व्यसन करणार नाही व कोणतेही व्यसन करणार नाही व कोणालाही करू देणार नाही व कोणालाही करू देणार नाही. धन्यवाद.